वाघांची शिकार करणारी आंतरराज्यीय टोळी जेरबंद. पंचवीस जानेवारी रोजी राजुरा वनपरिक्षेत्रातील नियतक्षेत्र चुनाळा येथील राखीव वनातील कक्ष क्रमांक एकशे सत्तावन्नमध्ये वन कर्मचारी गस्तीवर असताना एक अज्ञात इसम संशय स्थितीत आढळून आल्याने त्याची विचारपूस व झडती घेतली असता त्याच्याकडे शिकारीकरिता वापरण्यात येणारे हत्यारे व साहित्य मिळून आले. सदर व्यक्तीची ओळख पटविली असता त्यांनी अजित सियालाल पारधी, आदिवासी, राहणार बिरुहल्ली, मध्य प्रदेश अशी ओळख सांगितली. त्यानंतर तो वास्तव्यास असलेल्या चुनाळा येथील झोपडीची झडती घेतली असता या दरम्यान शिकारीकरिता वापरण्यात येणारे हत्यारे व साहित्य मिळाले. यावरून आरोपी अजित सियालाल पारधी याला चौकशीकरिता ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध वनगुन्हा नोंदविण्यात आला. चौकशी दरम्यान इंजेक्शन पारधी, रीमाबाई पारधी, रवीना आयुष सेवा यश, राजकुमारी अजित पारधी हे पाचही जण मुख्य आरोपी अजित पारधी याच्यासोबत वनगुन्ह्यात सहभागी असल्याचे निदर्शनास आले. त्यावरून सत्तावीस जानेवारी रोजी पाचही आरोपींना वनकोठडी सुनावली आहे. सदरची कारवाई रमेश कुमार, चंद्रपूर वनवृत्त चंद्रपूर व श्वेता बोड्डू, उपवनसंरक्षक मध्य चांदा चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनात सदर प्रकरणाचा तपास पवनकुमार जोग, उपविभागीय वनाधिकारी राजुरा हे करीत आहे.